जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केलं आहे सकाळ सकाळ 7 वाजता, कारण की आज आहे वोटिंग आणि मी रेडी झालेलो आहे वोटिंगला जायला. नानू होती, मी रेडी झालो होतो. बाबा बाबा बाबा. आणि नानूची आई पण रेडी नाही झाली अजून.
7 वाजलेत का?
किती वाजले? 8, सॉरी 8 वाजले आणि निघालेलो आहोत.
काय बोलतोस?
सो आईची आंघोळ झाली आहे, फक्त रेडी नाही झाली.
आई रेडी नाही म्हणजे
आंघोळ नाही झाली आहे?
तिला सांभाळत होते मी, तो मध्येच घुसला.
नाही झाली का? अच्छा, असं आहे का? ठीक आहे. वोट करायला चाललेलो आहे आणि आजचा दिवस खूप मजेदार असणार आहे, कारण की 5 वर्षाचं भविष्य आजच्या दिवसावर लिहिलेलं आहे आणि ह्या बोटावर लिहिलेलं आहे की आपण कोणाला वोट करतोय आणि कसं करतोय. सो तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोणाची सत्ता येईल, महाविकास आघाडी की महायुती? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आजचा दिवस खूप मोठा आहे, आम्हाला भरपूर ठिकाणी जायचंय.
येस, तुम्हाला ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल कुठे कुठे चाललोय, काय करतोय. सो let's see, बघूया आज कसं होतंय आणि काय होतंय. नानू बाळ बघा बघा, हां, कोणी उठायला सांगितलंय? 7:30 वाजता उठून बसते रोज.
7:30 वाजल्यापासून उठून बसते आणि नुसती मेहनत करायला लावते झोपवण्याची.
मेहनत करायला, हां, आणि झोपत नाही काय नाही.
काय झोपत नाही ना काय,
आणि मी निघालो ना जसा बाबा बाबा, आणि आईला बाय बाय करते. कर आईला बाय बाय, बाय बाय कर आईला, बाय बाय.
डोळे बंद करायला नाटक करते का तू? तेव्हाच गप्प उठून बसायचं ना.
चलो बी चला, आता तुम्हाला आमचा बाल्कनी व्ह्यू दाखवतो. जसं की गावात आल्यानंतर बाल्कनी व्ह्यू चेंज होतो. हा आहे आमचा बाल्कनी व्ह्यू. आणि कालचा प्रोग्राम होता आजीची आमच्या पुण्यतिथी, म्हणजे आजीला 1 वर्ष झाला आजी आमच्यातून निघून गेली. मी त्याचं काही शूट करू नाही शकलो, कारण की खूप गडबड घाई ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण थोडेफार कीर्तन आणि त्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये टाकूनच देईन, तुम्हाला बघायला मिळतील. चलो, नाही आली
ओ, ओ, ओ.
कुठे मोती आहे? हे बघ, मुद्दा बोल बघ ती ऍक्शन तिची. कुकू
एक ए, ए, ए. दोघींनी काय काय ये Dnyana पण मुद्दा. हा काय
दीदी.
हो, अंधार दाटला ह्यो जिंदगीत का, खेळ देवा मांडला तू का ह्यो नवा. दगडात देव कुठ शोधू सांगना, तुझ काळीज आभाळागत होऊ दे पुन्हा. देवर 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 देवर, तुझ्या काळजात तू पेटू दे जरा. देवर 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 देवर, तुझ्या काळजात तू पेटू दे जरा. हो, दुःख पार झाले आज ओठाशी, झुरत या तू घडवलेल्या पोटाशी. कळले दगडामंदी नाय तू हाय नोटामंदी, ऐकले गाय मायच्या छोट्याशा पोटामंदी. देवा देवा, तुला शोधू कुठर, तू मला सांग ना मी तुला शोधू कुठर. हो, घाव झेलुनी आलो आज तुझ्या दारी, माय बाप दुनियेचा तू जगाला तारी. दुःख सारे हरुनिया सुख दे संसारी. देवा देवा, तू हाय मानसातर. देवा देवा, तू हाय मानसात र देवार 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 देवार, तुझ्या काळजातीस तू पेटू दे जरा देवार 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 देवार, तुझ्या काळजातीस तू पेटू दे जरा. तुला शोधू कुठं, तू हाय मानसात र देवार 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 देवार, तुझ्या काळजातीस तू पेटू दे जरा देवार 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 देवार, तुझ्या काळजातीस तू पेटू दे जरा.
फायनली आम्ही दोघे पण वोट करून आलेलो आहोत आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही वोट केलेला आहे. आणि फाल्गुनीचं वोटिंग याच्यामध्ये नाही आहे, फाल्गुनीची वोटिंग इकडे नाही आहे, आमच्या इकडे आहे. सो तिच्या वोटिंगला पण वेळ आहे, बघू. सो फाल्गुनीचं मत गावात नसल्यामुळे इकडे आहे, जिकडे आम्ही राहतो. सो ती तिकडे द्यायला आली आहे मत आणि मी पटपट पटपट चेंज केलं आणि इकडे आलं. होता लास्ट टाइम फाल्गुनीला मत नव्हतं देऊन दिलं, कारण की तिने आधार कार्ड घेऊन नव्हती गेली. आणि मागच्या वेळी असं होतं की डिजिटल दाखवले तरी पण चालत होतं, पण यावेळी नाही, कंपल्सरी तुम्हाला फिजिकल घेऊन जायला लागतं, हे आता कळालं. सो फिजिकली घेऊन गेली. आता फाल्गुनी गेली आतमध्ये, बघूया किती वेळ लागतंय, कळेलच, सांगेल. आणि नानू, तुझ्या पण वोटिंग आहे का ग? ए नानू, नानू, ही बघ, ही बघ, नानूने नानूने नानूने, मी नाही ना.
हे काय? स्वागत का?
स्वागत. 5 मिनिटात आली बाहेर तू.
येस, कोणच नव्हतं तिथे. म्हणजे मला वाटतं लास्ट टाइम
लास्ट टाइम काय झालेलं, ओट टाकून नव्हतं दिलं,
आधार कार्ड हे नव्हतं. अरे पण एवढी मस्त सिस्टम आहे इथे, त्यांनी असं बाहेर पाऊच लावलेले
मोबाईल ठेवायला ना. हा, ते आता हा हा
आणि लॉक बिक घेऊन मस्त हे केलंय. पटकन तुझा फोन आला ना, त्यामुळे वोट कास्ट करत होती, मला आवाज आला मोबाईलचा.
हा,
आणि आपली एक Family member, YouTube family member पण मिळाली, भेटली.
तू पाणी नको. काय बोलली?
काय नाही, तुमचे ब्लॉग्स बघ, म्हणजे हे पोलीस होते.
अच्छा, पोलीस होते डायरेक्ट म्हणजे मिळालं तुला.
पटकन नाही, तशी पण गर्दी नव्हतीच तिथे.
ठीक आहे, चलो हिला घ्या, पार्सल घ्या, चला चला.
ये ज्ञानू. चलो, तुम्ही पण वोट केलंय का नाही? लास्ट टाइम आबीच्या ह्याच्यामुळे.
माझ्या ह्याच्यामुळे नाही, लास्ट टाइम असं होतं की डिजिटल
ओ हो हो, ऍक्च्युली काय झालंय ना, नाही नाही, डिजिटलचं पण आणि दुसरं सेकंडली की माझं भरपूर साऱ्या डॉक्युमेंट्सवरती आता नाव चेंज झालेलं आहे. सो मिनिमम कुठल्या कुठल्या डॉक्युमेंट्सवरती ॲक्च्युली 15 डॉक्युमेंट्स आहेत की ते तुम्ही हे करू शकतात. तर नाव चेंज झालेलं आहे, पण कुठल्या अर्ध्या डॉक्युमेंट्सवरती आहेच माझं ओल्डवालं नाव. मला ॲक्च्युली इथून आबीच्या वॉर्डमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचंय. आबीचं काय ट्रान्सफर, आबीचं आईच्या वॉर्डात आहे.
माझंच वोटिंग महानगरपालिकेला फाल्गुनीच्या इकडे, तर काय ट्रान्सफर करून घेतेस तू?
तर let's see आता पुढे काय होतं. एनिवेज यावेळेस वोट करायला मिळालंय. पूर्ण इथे करू का इथे करू, सेमच होतो ना नो.
मजा दी. हा मग
मला लास्ट टाइम अभिमुळे माझं एवढ्या वर्षाचं वोटिंग चुकलेलं. ए ज्ञानू, हे इम्पॉर्टंट असतं. तुला काय बोलली, बाप्पा आहे, बाप्पाशी खेळायचं नाही. हा, बाप्पाला काय करायचं, जय जय करायचं. डॉक्युमेंट आहे ते आपलं, जय जय करायचं, त्याला खेळायचं नाही त्याच्या बरोबर.
ना ना, तुझ्या कुठे आहे का वोटिंग? तुझ्या वोटिंग कुठे आहे? तुझ्या वोटिंग कुठे आहे?
बाप्पा आहे, बाप्पा आहे.
बाप्पा आहे ना. तुझी वोटिंग कुठे आहे सांग? तुझी वोटिंग कुठे आहे? कुठे आहे तुझी वोटिंग?
बाप्पाला कसे जय जय करते तू?
अभि काय? अभि काय? हा काय अभि?
हा. कुठे अभि?
3 दिवसापासून बाबा बोललीच नाही, अभिच बोलते.
ती माझ्या तोंडातून अभि ऐकते ना, ती अभिच. अभि
काय?
असं नाही, बाबा आहे तो. कुठे बाबा ज्ञानाचा? आता आहे इकडेच आहे. आई पण इथे आहे, बाबा पण इथे आहे, अभि पण इथे.
सो आम्ही चाललेलो आहोत. आजच्या दिवसाची जी खरी गुड न्यूज आहे आमच्यासाठी, गुड न्यूज म्हणू शकतो, हॅपीनेस म्हणू शकतो आणि काय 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 खूप साऱ्या काय गोष्टी म्हणू शकतो, ती आहे नायसाचा वाढदिवस. आणि नायसाचा वाढदिवस आहे म्हटल्यावर आम्ही खूप एक्सायटेड होतो.
नायसा झाली आहे 5 इयर्सची. सो Dnyana होण्याच्या आधी आम्हाला नायसा खूप छोटू वाटायची असं वाटाय, कारण घरात लहान तीच होती, तर ती लहान वाटायची आम्हाला.
फायनली अच्छा
अचानक Dnyana झाल्यापासून नायसा आम्हाला मोठी वाटायला लागली. आणि नायसामध्ये एवढी अंडरस्टँडिंग आहे, म्हणजे या ट्रिपला
बापरे, मी त्या दिवशी बघितलं की नाही काय, मी त्या दिवशी बघितलं की ती म्हणजे ऍक्च्युअल मध्ये अशी मॅच्युअर्ड बेबी सारखी वागायला लागली.
हा हा खूप मॅच्युअर झाली.
तर
म्हणजे ज्ञानाने काही सोडलं नसेल तिच्याकडनं खेळणी वगैरे खेचायला. नायसा अशी आहे की तिला ना तिला तिचे खेळणी खूपच प्यारी येत असे, तिला तिला पाहिजे असतात.
घे घे
पण ती ज्ञानाबरोबर एवढं तिने बिचारीने शेअर केलं असेल, कोपऱ्यात जाऊन रडायची तिला कुठली गोष्ट पण नाही, ज्ञानाला द्यायची, तिला रडवून नाही दिलं तिने थ्रू आउट the trip, अजिबात नाही. खूप अंडरस्टँडिंग, म्हणजे एक वेगळाच नायसाचा चेहरा बघायला, जसं ते असतं ना की एक जण ऍड झालं की मेच्युरिटी येते, तशी नायसामध्ये तर मेच्युरिटी झालेली आहे.
पण मला एवढं म्हणजे हे वाटलं ना की नायसाला आम्ही एवढं एवढंच समजत होतो यार, आणि नायसा अचानक एवढं मोठ्यासारखी वागायला लागली.
हा.
मी म्हंटल की झालं बाबा आता तर काय. आणि मला सकाळी म्हणते, अभि माझं सरप्राईज कुठे बर्थडेचं? मी म्हंटल तुझ्यासाठी सरप्राईज आहे पण मी सांगणार नाही, मी व्हिडिओ कॉल करते म्हणते तुला.
सो ना अभिनी
मी म्हंटल अगं मी वोटिंग करायला आलो, मी वोटिंग करायला आलोय, तू व्हिडिओ कॉल नको करू. नाही मला बघायचंच आहे सरप्राईज. शेवटी तिने व्हिडिओ कॉल केला मला आणि बघितलं मी खरं कुठे आहे ते. मग तिला कळालं की नाहीये म्हणून.
बाबू, तू फोनच नाही केला.
पण मी तिच्यासाठी सरप्राईज आणलंय. ऍक्च्युली तिला खूप दिवसापासून त्या गोष्टीची गरज होती, तिला पाहिजे होतं आणि तिला माहिती होतं की अभि घेईल.
सो सरप्राईज कधीच आणून ठेवले, पण आता आम्ही दुसरं काहीतरी पण बघतोय तिच्यासाठी.
नाही, ऍक्च्युली सरप्राईज कधीच घेतलेला आहे, पण घरी आम्ही नसल्यामुळे मी सगळं ते बुकिंग वुकिंग करून ठेवलेलं, आणलेली पण ते ऍक्च्युअलमध्ये थोडंसं स्क्रू फिटिंग अँड वॉल सगळं करण्यासाठी परत दिलेली. मी म्हटलं आता तुमच्याकडे राहू द्या, मला पाहिजे तेव्हा मी घेऊन जाईल. मी ती दिवाळीमध्येच घेतलेली तिच्यासाठी जे घ्यायचं होतं गिफ्ट मला. सो चलो,
चला चला चला
कुठे जायचे? नायशा दिदीच्या बर्थडेला.
चला चला.
ऍक्च्युली मी नायसासाठी गाडी घेणार होतो ती रिमोटवाली, पण मग नंतर विचार केला की ती वापरणार नाही तेव्हा घेणार होतो ना, 1 वर्ष 2 वर्ष होती तेव्हा.
अभी क्या लहान
मग नंतर मी म्हटलं ती वापरणार नाही, मग ती तशीच राहून गेली. ह्यावेळेस ती एक्सायटेड आहे सायकलसाठी, सो मी विचार केला की सायकल घेऊया, मग ती घेऊन ठेवलेली. मग आता फक्त ती फिटिंग वगैरे करायला दिलेली आणि त्यांनी लगेच दिलेली एका दिवसात फिटिंग करून. पण मी म्हटलं राहू दे आता, मला जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन जाईल मी. दिवाळीलाच घेतलेली ना आपण ती,
दिवाळीला.
घरी वगैरे आणून ठेवलेली मी.
पर्पल पण कलर आहे अभि त्याच्यात.
पर्पल पण आहे, पण आम्हाला पिंक कलर फेवरेट आहे. ही घेतली पिंक, पर्पल नाही, पिंक घेतली आहे.
याचं बास्केट
कोणाला पाहिजे डॉली? डॉली कोणाला पाहिजे? वा वा बाबू. आणि हे बघ काय, हे बघ बेबी, हे बघ बेबी दिसले तुला? बेबी दिसले सगळे?
पाहिजे तुला बीबी? कोणता बीबी पाहिजे सांग? कोणता बीबी पाहिजे तुला? कोणता बीबी पाहिजे? इकडे बघ, इकडे हे बघ, इकडे 3 3 बीबी आहेत, हे बघ.
मग तिला आता ते छोटे छोटं काहीतरी हे डॉल्बी.
कोण आहे बीबी?
म्हणून आम्ही पण आता ते
अगं दोघी भांडत होते ट्रिपला, मग तिला पण घेतली ना हिला पण घेतले डॉल.
दोघी पण आता भांडायची तयारी का यांची? भांडणं तयारी.
ती बिचारी साधी आहे ग, नाहीसा ही खाऊन टाकते. ती बिचारी कोपऱ्यात जायची ना रडायची, काय करणार.
ही वस्तू घेतल्यावर
ही घेतली, हिला तेच पाहिजे दीदीकडे ते.
हे बघ, हे दीदीला पाचवा बर्थडे म्हणून 5 आयटम, 1 2 3 4 आणि 5. हे आणि हे आमच्या कार्टून नेटवर्कचं.
અને બોક્સ પર જઈ અને બોક્સ પર ગાલજે.
चलो. अरे मग
नाहीसाला आम्ही असं छोटे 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 5 इयर्सचे झाले तर छोटे 5 हे माझ्याकडनं पण नाही, माझ्याकडनं तिला अजून एक घ्यायचंय मला.
हे फाल्गुनीकडून आहेत, माझ्याकडून नाही आहेत. माझ्याकडून सायकल आहे,
ते इथे मला खूप म्हणजे पहिले जेव्हा झाली नाही तेव्हा इच्छा होती की डॉल हाऊस द्यायचं.
माझ्याकडून सायकल आहे बाबा.
डॉल हाऊस असतं ना ते असं हाईटनुसार ते द्यायचं. जेव्हा मी त्या पण ते ना ते ऍक्च्युली ना जाऊन बघायला पाहिजे त्याची हाईट वगैरे.
मी घेत होतो डॉल हाऊस तिला, पण रचना बोलते की तिला
ऑनलाईन दिसतं पण ते कळत नाहीये, त्याचं मटेरियल वगैरे कळत नाही. आणि ते थोडं एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे मला असं वाटतं समोर बघितलं. मला वाटतं आपल्या इथे हेमलेजमध्ये आहे ते, बाकी सगळीकडे ऑनलाईनच आहे ते बार्बीचं डॉल हाऊस. ते घ्यायची इच्छा होती, घेईल कधी पुढच्या बड्डेच्या आधी घ्यायची आहे. तर आता छोटं छोटं तिला आता करंट तिचा फेवरेट आहे एल्सा, ती फ्रोझनवाली.
येस
सो तिच्या रिलेटेड जेवढं काही होतं त्या छोट्या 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 गोष्टी आम्ही घेतलेल्या.
तिला युजफुल असतील अशा घेतल्या.
हां, पूर्ण ट्रिप दोघी भांडत होत्या दोन डॉल्स म्हणून ज्ञानाला पण घेतलंय आणि नायसाला पण घेतलंय. सावी आणि Dnyana दोघी यूज करतील.
येस चलो.
चलो.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.